सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. समाजात अगदी बरेच लोक असे म्हणतात की बायकांच्या तोंडात काहीच राहत नाही, सर्व गोष्टी इतरांना अगदी छोट्या मोठ्या सर्वच गोष्टी अगदी लोकांना सांगत असतात. त्यातलेच काही पुरुष सुद्धा असतात. अगदी आपल्या जीवनात लहान मोठ्या ज्या पण काही गोष्टी आपल्या घरात किंवा आपल्यासोबत ज्या काही गोष्टी घडतात त्या सर्व गोष्टी इतरांना सर्व गोष्टी सांगत असतात. आता असं केल्याने काय होते सांगताय का? तुम्ही ज्या वेळेला तुमच्या लहान सहान गोष्टी किंवा कुठल्याही गोष्टी ज्या वेळेला लोकांना तुम्ही सांगता त्यावेळेला ऐकणारा प्रत्येक व्यक्ती आपला आहेच असं नाही. कदाचित तीच व्यक्ती आपल्यावर इतकी जळत असेल की त्यामुळे आपल्या घरात त्या लोकांची किंवा त्या समोरच्या व्यक्तीची नजर लागू शकते. आणि एकदा जर का नजर लागली तर ती नजर आपल्या घरात दारिद्र्य आणल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे बघा, आता कुठल्या गोष्टी सांगायच्या नाही, अगदी थोडक्यात फटाफट सांगते. सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही किती पैसे कमवता किंवा तुम्ही तुमच्याजवळ त्या पैशातून किती धन घेतलेलं आहे, म्हणजे तुमच्याकडे किती सोनं आहे, तुमची किती प्रॉपर्टी आहे, तुम्ही किती घरं घेतलीत किंवा तुम्ही त्या पैशाने कुठे कुठे गुंतवणूक करता, लहान करता की मोठ्या करता, ह्या सर्व गोष्टी तुम्ही इतरांना सांगता त्यावेळेला समोरची व्यक्ती नक्कीच तुमच्याकडे लक्ष ठेवून तुमच्या घराला, तुमच्या सर्व काही गोपनीय गोष्टींना त्यांची नजर लागू शकते. दुसरी गोष्ट, तुमच्या पती तुमच्यासाठी काय काय आणू शकतात किंवा काय काय तुमच्यासाठी आणतात किंवा तुम्ही नवीन नवीन काही काही गोष्टी घेत असतात, त्या सर्व गोष्टी तुम्ही इतर एखाद्या स्त्रीला किंवा कुठल्याही पुरुषांना सांगत असाल तरीही तुमच्या घरात नजर लागू शकते. शिवाय वीक पॉईंट असा आहे की आपल्या घरात एखादं लहान सहान भांडण झालं किंवा पतीचं किंवा मुलांचं किंवा तुमच्या घरात कोणाचंही अगदी छोटंसं जरी भांडण झालं तरीही तुम्ही ते भांडण इतरांना सांगता किंवा घरात तुम्ही जोरजोरात भांडता आणि ते इतरांना ऐकू जातं. ज्या वेळेला ह्या सर्व गोष्टी होतात त्यावेळेला समोरची व्यक्ती जर का आपली नसेल, तिला जर आपल्या प्रगतीपासून किंवा आपल्या चांगल्या दिवसांपासून काहीतरी प्रॉब्लेम असेल तर ती व्यक्ती तुमच्या घरात जे चाललंय त्या वाईट गोष्टींना तथास्तु म्हणून आपल्या घरात दारिद्र्य नक्कीच येत असते. त्यामुळे आपण काही गोष्टी ज्या असतात त्या इतरांना सांगू नये. त्याचबरोबर काही गोष्टी अशा असतात ज्या तुम्ही स्वतः किती पैसे कमवतात किंवा तुमच्या व्यवसायातून तुम्हाला किती इन्कम येतं. बघा, आता समोरच्या व्यक्तीला जर का तितके पैसे मिळत नसतील किंवा त्यांच्याकडे तितके पैसे येत नसतील तरीही त्यांना त्या गोष्टीचा त्रास होऊ शकतो. म्हणजे काय तर जळकेपणा असं असू शकतं. त्यामुळे तुम्ही किती पैसे कमावता हे लोकांना सांगू नका. त्याचबरोबर तुमचं वयसुद्धा कुणाला सांगू नका किंवा कुणाचंही वय तुम्ही सुद्धा विचारू नका. आपल्या वयाचं इतरांना कधीही काही माहिती असायला नकोच, कारण बघा लहान सहान गोष्टी ह्या वयासाठी सुद्धा असू शकतात. त्यामुळे आपलं वय सांगू नका किंवा इतरांना त्यांचं वय विचारू नका. आता तुम्ही जर एखाद्या ठिकाणी फिरायला चाललात, खूप बाहेर देशात किंवा आपल्या महाराष्ट्रात किंवा कुठेही तुम्ही फिरायला चाललात, त्याचा गाजावाजा तुम्ही आधीच करू नका. किंवा बरेच लोक काही स्टेटस ठेवतात, मी आता इथे निघालोय, मी आता तिथे निघालोय, असं कधीही करू नका. तुम्ही जाऊन आल्याच्या नंतर स्टेटस ठेवा चालेल किंवा जाऊन आल्याच्या नंतर लोकांना सांगा चालेल, परंतु जाण्याआधी तुम्ही गाव गोंगाट करू नका. त्याने सुद्धा तुमच्या घरावर नक्कीच नजर लागू शकते. शिवाय आपली मुलगी किंवा मुलगा ह्यांचं लग्न ठरवत असाल, लग्न ठरवण्यासाठी बाहेर जात असाल किंवा प्रयत्न करत असाल, ते सुद्धा तुम्ही इतरांना सांगू नका. कारण तुमच्याच वयाची जर का त्यांच्या घरात मुलं असतील, त्यांचंसुद्धा लग्न जमत नसेल किंवा लग्न जमवण्याचा प्रयत्न करत असतील आणि लग्न जमत नसेल तरी सुद्धा तुमच्या मुलांना त्यांची नजर लागू शकते. त्यामुळे बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या इतरांना सांगू नये, पण मी छोट्या छोट्या काही गोष्टी सांगितल्या, तुमच्या लक्षात आल्या असतील की आपण इतरांना सांग. शिवाय आता अलीकडे आपण उपाय किंवा पूजाविधी करत असतो, तर जे काही आपण उपाय एखादे करत असतो ज्याने आपल्याला काही फरक पडला असेल तर ते उपाय इतरांना तुम्ही खुलेआम सांगू नका. उपाय आपण करतो, परंतु आपण कुठला उपाय करतो त्याने आपलं काय होतं हे खुलेआम लोकांना सांगू नका. आम्ही उपाय सर्व लोकांना करायला सांगतो, परंतु असं नाही की आम्ही जे उपाय करतो ते आम्ही लोकांना सांगत नाही की आम्ही स्वतः कुठले उपाय करतो. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी नक्कीच लक्षात असू द्या.